नमस्कार मित्रांनो, खाजगी टेलिकॉम कंपन्या Jio, Airtel आणि Vodafone Idea ने त्यांच्या रिचार्जच्या किमती वाढवलेल्या आहेत. याचा फायदा घेत सरकारी टेलिकॉम कंपनी BSNL ग्राहकांना आपल्या बाजूने आणण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामध्ये ग्राहकांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी BSNLने स्वस्त रिचार्ज प्लॅन लॉन्च करत आहे. त्यामुळे ग्राहकाकडे देखील आता खाजगी कंपन्यांकडून BSNLमध्ये पोर्ट करण्याचा विचार करत आहेत. त्यामध्ये BSNLने आपल्या ग्राहकांना कनेक्टेड ठेवण्यासाठी एक खास ऑफर आणलेली आहे. या ऑफरमध्ये BSNLच्या ग्राहकांना 1 लाख रुपये जिंकण्याची संधी देण्यात येणार आहे. यासाठी तुम्हाला फक्त BSNLचे रिचार्ज करावे लागणार आहे. त्यामध्ये BSNL prepaid mobile ग्राहकांसाठी निवडक स्पेशल टॅरिफ व्हाउचरवर 1 लाख रुपयाचे बक्षीस देत आहे. सोशल मीडियावर एका पोस्टमध्ये BSNLने म्हटले की, ते ग्राहकांना प्रत्येक महिन्याला 1 लाख रुपयाचं बक्षीस देतील. यासाठी ग्राहकांना झिंग ॲप डाउनलोड करावे लागणार आहे. BSNL निवडक STV मधून रिचार्ज करणाऱ्या ग्राहकांना 1 लाख रुपयाचे बक्षीस देण्यात येणार आहे. STV रुपये 118, 153, 199, 347, 599 आणि 997 व 1999 आणि 2399चे आहे. यामध्ये वरील रिचार्ज केल्यानंतर ग्राहकांना त्यांच्या मोबाईलवर, फोनवर झिंग ॲप डाउनलोड करावे लागणार आहे. त्यानंतर लकी ग्राहकाला BSNL कडून बक्षीस मिळेल. BSNLची ही योजना नवीन ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी आणि निष्क्रिय ग्राहकांना रिचार्जसाठी प्रवृत्त करण्यासाठी आहे. तर तुम्ही अद्याप BSNLचे ग्राहक नसाल तर तुम्ही नवीन सिम मोफत खरेदी करू शकता. कंपनीने मोफत 4G SIM card देण्याचे जाहीर केलेले आहे. विशेष म्हणजे तुम्ही तुमच्या जुन्या नंबरमधून BSNLमध्ये पोर्टल करू शकता. यासाठी जवळच्या BSNL सेंटरला भेट द्या. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.